आज 19 फेब्रुवारी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आजचा दिवस काय आहे, किती महत्त्वाचा आहे. पण मला हे जे लोक आहे, जे म्हणतात मी खूप मानतो, मी त्यांना खूप फॉलो करतो, तर मला ते लोक बिलकुल नाही आवडत, बिलकुल नाही आवडत, बिलकुल नाही आवडत. आता जर तुम्हाला खूपच तुमचं हे ऐकून खूपच तुमचं रक्त खवळतंय ना, तर पूर्ण ऐकून घ्या व्हिडिओ काय, मग तुमचं जे छोटं डोकं आहे ना, ते वापरा कमेंट सेक्शनमध्ये किंवा सोशल मीडियावर. कसं आहे ना, लोकं म्हणतात मी त्यांना खूप फॉलो करतो, मी खूप मानतो. रिस्पेक्ट करणं वेगळी गोष्ट आहे, त्यांच्यासारखं बनणं खूप वेगळी गोष्ट आहे आणि त्यांना मानणं ते पण खूप वेगळी गोष्ट आहे. कसं आहे ना, रिस्पेक्ट हे फक्त रिस्पेक्टपर्यंतच असतं. बनणं, त्यांच्यासारखं वागणं, फॉलो करणं हे खूप वेगळं असतं. कसं आहे, लोकं फक्त म्हणतात मी त्यांना खूप फॉलो करतो आणि नंतर काय? स्वभाव काय आहे? तुमचे वागणूक काय आहे? 1% सोडा, 0.1% सुद्धा त्यांच्यातले काही जे त्यांनी शिकवण आहे ते नाही आहे. लोक काय करतात, जातीवाद करतात. तुम्ही जाऊन वाचा, त्यांच्या म्हणजे टीममध्ये सगळ्या प्रकारचे लोक होते, सगळ्या जातीचे लोक होते. दुसरं, त्यांनी नेहमी स्त्रियांची सन्मान केला. हे लोक करतात का नाही? परत तिसरं, त्यांनी नेहमी चांगल्यासाठी पुढाकार घेतला. हे लोक करतात का? बिलकुल नाही करत. मी तुम्हाला सांगतो, माझ्या शहरात खूप मोठा हे होतो, काय म्हणतो, फंक्शन होतो. मी 1-2 वेळा गेलेलो आहे. भांडणं होऊन जाता. कशावरून? झेंड्यावरून. का? तर याचा झेंडा याला लागतोय. हे तुमचे संस्कार आहे बेंचोत. हे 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 करणार आहे तुम्ही. ते सोडा. मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो. हे हे जे सो कॉल्ड फॉलोअर्स लोक आहे ना, हे काय करतात, त्यांच्या नावाच्या खाली ना खूप सारा म्हणजे त्यांचं नाव लावतात, मी यांचा भक्त आहे, आमच्या ह्याच्यात असं नसतं, आमच्या ह्याच्यात तसं नसतं. आणि त्याच्या मागे काय खूप काय काय घामकानं करता आणि स्वतः तर घाणच आहे, त्यांचं पण नाव घाण करता. मी पण रिस्पेक्ट करतो, पण मी असं नाही दाखवत का मी मी फॉलोवर आहे, मी त्यांचंच भक्त आहे आणि माझे कामं, माझे वागणूक काही घाण नाही आहे. तुम्हाला आहे ना एक छान एक्सपिरियन्स सांगतो, ह्याच लोकांचा एक एक्सपिरियन्स सांगतो. एक मुलगा होता, तो एका मुलीला मेसेज करायचा, ओळख ना पाळख काहीच नाही, साधे मेसेज नाही, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, प्रेमाची शायरी काय पाठवतोय, फुलं काय पाठवतोय, कोट्स काय पाठवतोय, फोटो काय पाठवतोय. मग मी मेसेज केला की हाय म्हटलं, तू कोण आहे, ओळखतो का? नाही म्हणे, मी नाही ओळखत. म्हटलं ठीक आहे. मग तू असे मेसेज का पाठवतोय? काही नाही, नॉर्मल मेसेज आहे. म्हटलं अच्छा, तुझ्या घरी तुझ्या मम्मीला, तुझ्या बहिणीला कोणी असेच रँडमली लोक असे मेसेज पाठवतात? नाही नाही, आमच्या घरात चालतं म्हणे हे सगळं. म्हटलं तुझ्या घरात हे चालतं, तुझ्या आईला, बहिणीला असं कोणी मेसेज केलेलं?
हो म्हणे, असं काही नाही. म्हटलं वाह! हे तर खूपच ओपननेस आहे. म्हटलं हे बघ, तू ओळख-पाळख मेसेज कसं काय करू राहिला? मी फक्त हे वाढवतोय, मैत्री वाढवतोय. म्हटलं ठीक आहे, ते पण ठीक आहे. पण हे असे मेसेज कोण पाठवतं? नाही, नाही म्हणे, असं नाही, तसं नाही. मग मी थोडं फार बोलणं झालं. मग मी त्याला सांगितलं. का म्हटलं मी मुलगा आहे, मी असा-असा आहे आणि तू असा मेसेज नको करत जाऊ. मग त्याला फुल संताप आला लगेच. मी shivaji महाराजांचा भक्त आहे, आमच्या ह्याच्यात लोकांना फाडून टाकता, हे करता आणि ते करता, आम्ही कोणाला सोडत नाही आणि असं नाही. हे हे शिकवण आहे तुमचे. असं कोणालाही रँडम मुलीला मेसेज करायचं, साधे मेसेज पण नाही. प्यार भरे, लव्ह कोर्स मी हे करून ते. म्हटलं भाऊ तू जे राजा तुला हे शिकवता. नाही, नाही माझ्या घरचे खूप मोठे आहे, मी तुला सोडणार नाही आणि असं तसं. म्हटलं ठीक आहे जा. तुझ्या घरचे जरी राजकारणात असं कसं पण जाऊन सांग त्यांना की मी असं अनोळखी मुलीला हे, हे पाठवतोय आणि सांगतोय shivaji महाराजांचं असं हे मी फाडून टाकल, हे करून टाकल. हे शिकवण आहे, हे सांग म्हणा, बघू काय. नाही, नाही असं नाही राहत, आम्ही हे लोक आहेत. अरे भेंडी म्हटलं तुमच्यात काही नाही, तुझ्यात काही नाही म्हटलं. पहिले आहे ना त्यांचे गुण घे आणि समज काय आहे. तर माझं काय म्हणणं आहे, जर तुमच्यात गुण असेल तर त्यांच्यासारखं बना. रिस्पेक्ट करा. मी त्याने मला रिस्पेक्ट नाही करत, त्यांचं मान ठेवत बना. पण हे नका दाखवू का मी त्यांचा फॉलोवर आहे. तुमच्यात तेवढे गुण नाही आहे. पहिले ते आणा, मग दाखवा की मी त्यांचा फॉलोवर आहे. याच्याने काय होतं माहिती आहे का? तुम्ही तर आहेच गु, पण त्यांचं नाव पण खराब होतं. त्यांचं नाव चांगलं आहे, पुऱ्या जगात चांगलं आहे, तर ते नाव नका खराब करू. लोक काय हेच म्हणते ना दुसरे लोकं, हे त्यांचे लोकं हे एवढे खराब आहे. त्यांचे फक्त नाव आहे, पण हे त्यांचे लोकं किती खराब आहे. आणि ही रिॲलिटी आहे. तुम्ही किती पण छाती ताणत काही केलं ना, ही रिॲलिटी आहे. म्हणून जर तुम्हाला तुमचं हे फॉलोइंग तुम्हाला तसं सारखं बनणं, पहिले गुण घ्या, समजा काय असतं काय नाही. मग स्वतःला दाखवा की मी यांचा खरंच फॉलोअर आणि मी त्यांच्यासारखं आणि मी यांना मानतो आणि ते हे. आणि प्लीज त्यांच्या नावाखाली हे पानसट चाळे करणं बंद करा, बंद करा, बंद करा. कारण की मला खूप राग येतो अशा गोष्टींचा.